भारत माता की. बघा, ज्यांचा आवाज आला नाही ना त्यांना टेम्पोत भरा आणि जाऊन द्या पाकिस्तानला. हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. एक चार पाच वर्षाचा मुलगा त्याच्या बाबांसोबत शेतात जातो. त्याचे बाबा आंब्याचे रोपे लावत असतात. तो मुलगा बघतो आणि विचारतो, अहो बाबा, तुम्ही हे काय करताय? तर ते म्हणतात, अरे बा, मी आंब्याचे रोपे लावतोय, जेणेकरून आपल्याला पुढील काळात खूप आंबे मिळतील. आणि तो धावत पळत घरी जातो. घरातली बंदूक असते ती शेतात घेऊन येतो आणि ती पण त्याप्रमाणे पेरू लागतो. त्याचे बाबा बघतात आणि विचारतात, अरे बा, तू हे काय करतोय? तर तो म्हणतो, अहो बाबा, मी पण तुमच्या प्रमाणे बंदुकीचं झाड लावतोय, जेणेकरून आपल्याला पुढे काळात खूप बंदूक मिळतील आणि आपण त्या इंग्रजांना धडाधड मारून टाकू, म्हणजे ते इंग्रज आपला देश सोडून पळून जातील. बाबांची छाती गर्वाने फुगली आणि मनात आले की हा मुलगा पुढे जाऊन भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठं योगदान देईल. त्याचं नाव होतं वीर भगत सिंग. पुढे जाऊन इंग्रजांना पळती भूमी थोडी केली. साथीला कोण? चंद्रशेखर आझाद, सुखदेव, राजगुरू, बटुकेश्वर दत्त, लाला लजपतराय, बरेच काय जण असतील, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, स्वातंत्र्यवीर सावरकर, अशा कित्येक जणांनी प्राणांच्या आहुत्या दिल्या या देशासाठी. नाही तर आपली देशभक्ती जाग होते वर्षातून दोनदा, एक सव्वीस जानेवारी आणि दुसरी हा. अहो, आत्ताची मुले लग्न करतात ना, त्या वयात त्यांनी शपथ घेतली होती की स्वातंत्र्याच्या आधी लग्न झालं ना तर ते मृत्यूशी लग्न होईल. वयाच्या बाराव्या वर्षी म्हणजे तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस ला झालेला रॉयलट सारख्या जुलमीचा कडक कायद्याच्या विरोधात आंदोलन होत असताना त्या जनरल डायरच्या आदेशावरून जालियनवाला बागमध्ये हजारोंच्या गर्दीत धडाधड सोळाशे फायरी झाडल्या. हजारो लोक मृत्युमुखी पडले. प्रेतांचे ढीगच्या ढीग साचले होते. तिथली माती सुद्धा रक्ताने लाल झाली होती. ही खबर कळताच सोळा मैल पायी चालत जाऊन ते दृश्य पाहून डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहिल्या. गुडघ्यावर बसून तिथली ती रक्ताने लाल झालेली माती एका बाटलीत भरली आणि देवघरात ठेवली आणि आईला सांगितलं की आई, आजपासून हे संपूर्ण जीवन ना फक्त आणि फक्त देशासाठी.
साठी. एकोणीसशे अठ्ठावीस ला सायमन कमिशन जेव्हा भारतात आला त्यावेळी भारतभर काळे झेंडे सायमन गो बॅकचे आंदोलन झाली. त्याचे प्रमुख लाला लजपत राय यांच्या जेम्स स्कॉटने केलेल्या लाठी हल्ल्यात झालेल्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांनी बेत ठरवला. पण त्यांच्याकडून चुकून पोलीस अधिकारी सॉन्डर्सवर गोळ्या झाडल्या. नंतर त्यांना लाहोर सोडावं लागलं. पुन्हा एक वर्षांनी एकोणीसशे एकोणतीस ला साथीदारांना सोबत घेऊन ब्रिटिशांच्या विधानसभेत पण मोक्याचा बॉम्ब फोडले. शांत बसतील ते क्रांतिकारक कसले? पॉम्पलेट होते, त्यात लिहिले होते की भैरों को सुनाने के लिए धमाका जरुरी है. तिथं त्यांना अटक झाली, खटला चालला आणि शेवटी चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली फाशीची शिक्षा देण्याचे ठरवले. जेव्हा त्यांची आई जेलमध्ये भेटायला आली ना, तेव्हा ते काय म्हणले असतील आईला, आई जेव्हा मला फाशी देतील ना तेव्हा तू मला घ्यायला येऊ नको, कारण लोक म्हणतील की बघा भगतसिंगची आई कशी रडतीये, नको येऊ मला घ्यायला. सोपं नाही हो भगतसिंग होणं, सोपं नाही चंद्रशेखर आझाद होणं, सोपं नाही. ह्यांच्यासारखे कित्येक हुतात्मे या मातीसाठी धार कीर्ती पडले आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. आणि आपण त्याच मातीत जातीसाठी आणि मातीसाठी भा भावांना भांडताना पाहतो. आपण खरंच स्वतःच्या मनाला विचारावं की आपण त्या पात्रतेचे आहोत का? जर ते आपल्याला वरून पाहत असतील तर काय वाटत असेल त्यांना? ह्यांच्या ह्यांच्यासाठी बलिदान दिले आम्ही, ह्यांच्यासाठी. त्यांचं बलिदान व्यर्थ नका जाऊ देऊ, नका जाऊ देऊ. ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. धन्यवाद.